खतांची दुप्पट किमतीने विक्री, बिरसा फायटर्सची कारवाईची मागणी. तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन. बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाईची मागणी. शहादा तालुक्यात दुप्पट किमतीने खतांची विक्री करून शेतकऱ्यांची लुटमार करणाऱ्या व बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सुरेश पवार, जगदीश डुडवे, दिनेश पवार, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतात पेरणीसाठी बियाणे व खते घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या विक्रेत्यांकडे वाढली आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन काही खत दुकानदार युरियासह सर्वच खत दुप्पट किमतीने विकून शेतकऱ्यांची लुटमार करीत आहेत, तसेच बोगस खतांची विक्री करत आहेत. डीएपी खताची किंमत 1300 रुपये असताना 1800 रुपयात विक्री केली जात आहे. दाणेदार खताची किंमत 500 रुपये असताना 600 रुपयात, फॉस्फेटची किंमत 450 रुपये असताना 650 रुपयात, युरियाची किंमत 270 रुपये असताना 450 रुपयात विक्री करून लुटमार केली जात आहे. शहादा तालुक्यातील खते मध्य प्रदेश राज्यात अनधिकृतपणे विक्रीस नेला जात आहे. म्हणून शहादा तालुक्यात कृषी सेवा केंद्र व खत विक्रेता सर्वच दुकानात किती माल खत आला, किती माल विक्री झाला, कुठे विक्री झाला याची सखोल चौकशी करण्यात यावी. बोगस खतांमुळे पिकांची वाढ होत नाही व उत्पन्नात घट होते, शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होते. त्यामुळे शेतकरी नैराश्यातून आत्महत्येसारखे टोकाची पाऊल उचलतात. म्हणून शहादा तालुक्यातील सर्वच खतांची तपासणी करूनच विक्रीस परवानगी देण्यात यावी. बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
शहादा तालुक्यात दुप्पट किमतीने खतांची विक्री करून शेतकऱ्यांची लूटमार करणाऱ्या आणि बोगस खते विक्री करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही तालुका कृषी अधिकारी शहादा यांना दिलेलं आहे. सध्या शहादा परिसरामध्ये खत विक्रेते हे सगळीच खतं दुपटीने, दुप्पट किमतीने विकून शेतकऱ्यांची लूटमार करत आहेत. त्याचबरोबर गर्दीचा गैरफायदा घेऊन बोगस खतांची सुद्धा विक्री करत आहेत. विशेष म्हणजे शहादा तालुक्यामध्ये जे खतं विक्रीसाठी आणली गेलेली आहेत, तो माल मध्य प्रदेशमध्ये विक्रीला पाठवला जात आहे. ही लूटमार तात्काळ थांबली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही माननीय कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. तात्काळ कृषी अधिकारी यांनी कारवाई करावी आणि ही लूटमार थांबवावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.